नमस्कार भावांनो, बहिणींनो. झाली बघा एकदाशी बाजरी खोडून. बायासनी आज एक्स्ट्रा पैसे दिलं पर खोडून घेतली. बाई, असं मस्तपैकी हिरवं वातावरण आहे का तुमच्याकडं? आपल्याकडं आहे बघा असं वातावरण. वारा सुटलाय गार एकदम. हवेशीर निघालोय फिरायला. काय तुम्हाला सांगतो, आज एवढं जे नॅट पडलं, मांदाळ नॅट पडलं, ही बावट दुखायला लागले. तसलं वाहून बॅलरच वाहिलं. ते जनावरांच्यात नव्हत्या का कोंड्या, तसल्या कोंड्यानेच वाहिलं बाबा. उरकत नव्हतं. तीन बायांना मी एकटा खांद्यावर घेऊन कणाकण आणला, आता टाकलं. आता काय ना 2-3 उन्हात वाळतं या. म्हणलं फेरफटका करून यावं. मला बघा फिरल्याशिवाय जमत नाही, आजारी असो नाही तिकडं काय का ना, थोडंफार तर फिरावंच लागतं. आता लय फिरणार नाही, थोडक्यातच राऊंड मारून जाणार आहे. घरापासून बघा अर्धा किलोमीटर आलोय. आपल्या वाघऱ्या बाजूचं रान आहे बघा, तुरी बिरी दिसते का गावात बिवात? ही वाघऱ्या बाजूचं रान आहे बघा, हितवरपर्यंत आहे बघा, तेव्हा त्या टोकापर्यंत. ही रान जी आहे ही दुसऱ्याचं आहे. कसं आहे बघा, मी उभा राहून एका ठिकाणी धावतो बघा. ही रस्ता, ह्या रस्त्याने आपण फिरतो. तुम्ही पण फिरत जावा. पाऊस तेवढं एक 2-4 दिवस येऊन ये बघा. पाऊस जर आलं लय राडा होणार आहे. बाजरी जाण, चिखला जाण, सगळा राडाच होणार आहे. आता मी शॉर्टकट इथून वळतोय बघा. हे बारकी पाऊल असं डायरेक्ट तळ्याकडे जाते, तळ्यातून पुन्हा घराकडं. पाऊस जर आलं तर लय अवघड आहे, बाजरीच वाळू देणार नाही. आता खोडून तर घेतली आहे गडबडीत. आज जरा ऊन होतं, वारा होता. तसं एक 4 दिवस बघा ऊन वारा पडाय पाहिजे, ऊन पडाय पाहिजे महत्वाचं. <coughs> अजून बघा पूर्ण मला बरं वाटत नाही. ज्या आईला ताप राहून राहून ताप येतोय डबल डबल. दवाखान्यात जाऊन आलोय तरी पण राहून राहून दिवसात नाही एकदा का म्हणा तापाची कणकणी येतेच. बरं आहे का नाही वातावरण? ते असली जमीन होती खडकाळ पहिली बघा आपली घरापासली, असल्याचा मळा केलाय बघा. आमच्याकडे जमिनीचा रेट बघा 10-12 लाख रुपये आहे इकडं. तुमच्याकडे कसा आहे सांगा, कसा एकर आहे? आमच्याकडे 10-12 लाख रुपये एकर चालू आहे.
<coughs> हे असलं मारा बरं का, बिगर पाण्याचं पाणी नाही आणि काय नाही. आता आम्हालाच पाणी नाही, प्रति माती भरल्यामुळं तुम्हाला सांगतो तेवढं तर आपलं पीक ही होतं या बाजरी मका थोडीफार तर निदान पावसाळ्यात तर विहीर मारा म्हणतोय. कसं झालंय माहित आहे का, बोर झालाय आपल्याला तरी विहीर नाही. त्यामुळं माझ्या डोक्यात काय येतंय, विहीरच पाडावं 5-7 पुरुष. आणि ह्या सीझनमध्ये आता हाफ सीझनमध्ये जरा स्वस्त भेटते मशनी बिशनी. नाही उन्हाळ्यात मशनीचं लय रेट असते. पर कुठं पाडाव काय पाडाव, लय मोठं कोडं फुललंय मला घरातलं. हे असं अजून आबाला आबाला विचारायला लागल, त्याचं नाव आहे ना उतार्यात, त्याची संमती घ्यायला लागल. ती काय 4 रुपये देते का बघायला लागल. नसेल देत तर मग काय हे सगळं शी मी बरोबर पद्धतशीर करत होतो, गोड बोलून सगळं जे ते ते नाव माझ्या माझ्या नावावर. ही घरातलं हो का, बायकाला बायका भांडत बसती. लय कोठा नाही हो, माहिंदा कुठं ना कसं झालंय खायला. पाणी पाहिजे बा शेतीला, पाणी आहे तर सगळं आहे, पाणी नाही लय अवघड आहे. आपल्याला पाणी काय झाले, रान मस्त टकाटक झाले पर पाणी नाही. आधीच दुष्काळी भाग आहे इकडचा. हो भाई, वाळून झार चिलार केली आहे बा आपापच. असं आपल्याकडं असलीच मारा झाड चिलार कुठं तरावाड येळ्या बाबळी शिवर असलीच झाडं बघा आमच्याकडं. हो वगैरे आबाल रान आहे, वगैरे आबाल लय रान आहे, 20 एकर रान आहे. मी 8वीला असताना घेतलंय, 20,000 रुपये एकर घेतलंय. वगैरे आबा ही बाहेरच्या गावातला आहे, पण आमचा आजोबाजी आहे का <coughs> बाहेरच्या गावातला आहेत, पण इथं आमच्या शेजारी जमीन घेतली 20,000 रुपयाने एकर. आता तीच जमीन 10-12 लाख रुपयानं देत नाही ती कोण. अरे किती महागाई वाढली सांगा की. ती जमीन आमच्या चुलत्याला 12,000 रुपयाने घ्या म्हणजे घेतली नाही, करायचं म्हणून त्यांनी बाहेरच्या माणसं लावून नीट करून सगळं घेतली बघा टकाटक. ही जमिनीचं महत्त्व ज्याला कळतंय त्यालाच आहे, ज्याला जमीन नाही त्याला लय अवघड, हातपाय मोडल्यासारखं होतंय. जमीन ही अशी आहे, माणूस उपाशी मरत नाही काय पण करून, फक्त जमीन आणि पाणी पाहिजे.
मग ही दोन गोष्टी असल्या माणूसच जगतंय. कितीही दुष्काळ पडला, काय जगला तरी माणूस मरत नाही. त्यात काय तर पिकवून खाते. तर जमीन पिकना का आपण काय खाणार, असं आहे ना. ही झाडं बघा, लई जुनी आहे ती. अहो, ही झाडं ही मला जशी कळते ती तसं हे झाड आहेच. येडं वाकडं जाईन असंच आहे बघा. जसं कळतंय मला तसं असंच. पहिली ह्याच्या खाली शेरडं आणून आम्ही बसवायचो उन्हाचा आहे हे आम्ही. झाडं झाडं तशीच राहते ती, माणूस निघून जातो पण झाडं हायच राहते. बघा ती माळाला वगैरे आपण कशी मका आणले बघितले का तिकडं पलीकडं ह्या साईडला खाली तळ आहे बघा. थोडं थोडं कुठं तर पाणी दिसतंय बघा ते तिकडं तिकडं तळ आहे. आता आपल्याला तिकडं जायचं आहे हळूहळू हळूहळू दमादमान. कसं दिसतंय वातावरण. माझा हे कसाच असं जाम झालाय, खोकला पण थांबा. रात्रीचा तर लय खोकला येतोय. खोकल्याचं औषध आणलंय, सगळं आणलंय. हे वातावरणच खराब आहे हो. वारं गार एकदम, लय गार वार. माणूस चांगला आहे तर सगळं चांगलं आहे बघा. माणूस आजारी पडलं का माणसाची काय करण्याची पण सगळं बदलते. आज नशिबान बायका भेटल्या, हाजरी जास्त दिली, सगळ्यापेक्षा हाजरी जास्त दिली आपण, पण ओव्हर टाईम पण जास्त करून घेतलं. पैसे पण त्यांना स्वखुशीन नटल्या. बेरोजगारी बायका आलते का ते नटल्या. निलेश भावानं आपल्याला काम करून घेतलं तर चांगलं दिलं म्हणून. तर अशा लोकांनी दिलं पाहिजे. कष्ट करते ती, हातावरचं पोट असतं या. हे दगड, हे दगड गोळा करायचं म्हटलं तर एक एकर, एका एकरात जर नीट करायचं म्हटलं तर महिना दीड महिना दगड संपत नाहीत आमच्याकडं. इतकं दगड आहे इथं, अफाट दगड असते ती. अशातनं जमिनी नीट केलेल्या पहिले आम्ही. आमच्या वडिलांची ना, आम्हाला तर घरची वडिलांची किती थोडीच जमीन होती, चार आणि त्यात तिघं चुलतं. पण आमच्या वडिलानं ही ऊसतोडी करून मेंढर राखून त्यांनी तवाय काळात स्वस्तात घेतल्या, म्हणून आता आम्हाला झाल्या. म्हणून जमीन विकू नका, घ्या पण विकू नका. ज्यांनी जमीन विकली त्या आता आणायला महाग झाली ती काय काय. जमीन असणं ही काळाची गरज आहे. तर चला मित्रांनो, जातो आता असं तळ्याकडून राऊंड मारून.